हे बघा शेठ, ही जी विस्तीर्ण जमीन दिसते ना, त्यात एकूण चाळीस गुंठे आहेत. इथं लाईट, पाणी, रस्ता सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. आता वरच्या अंगाचे पंचवीस गुंठे गेलेले आहेत, राहिलेत फक्त पंधरा गुंठे. यातला तुम्ही कुठलाही निवडू शकता. अशा प्रकारचं संभाषण तुम्ही ऐकलं असेल, पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की जमिनीच्या अशा तुकड्यांना गुंठा नाव कसं पडलं, ही पद्धत कशी सुरू झाली? याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सर्वप्रथम गुंठा म्हणजे काय ते जाणून घेऊयात. सामान्यतः एक गुंठा हा एक हजार स्क्वेअर फूट असतो, तर चाळीस गुंठे म्हणजे एक एकर. म्हणजे जर एखाद्या plot चं क्षेत्रफळ आठ गुंठे असेल तर ते आठ हजार स्क्वेअर फूट असेल. वस्तुतः गुंठा हा जमिनीच्या क्षेत्रफळाचं एक मोजमाप आहे, जो शंभर फूट लांब आणि दहा फूट रुंद अशा चौकोना इतक्या म्हणजेच एकूण एक हजार स्क्वेअर फूट एवढ्या क्षेत्राला दर्शवतो. पण जमिनीच्या अशा तुकड्याला गुंठा नाव कसं पडलं? तर इंग्रजांनी भारतात राज्य प्रस्थापित केल्यावर जमीन महसुलाकरता सबंध देशाची उभी आडवी मोजणी केली. हे काम त्यांच्या गुंटर नावाच्या अधिकाऱ्याने केलं. त्यानं मोजणीसाठी तेहतीस फूट लांबीची साखळी वापरली, त्यालाच गुंटूर चेन म्हटलं जायचं. या चेनमुळे जमिनीचं मोजमाप अगदी अचूक करता येत होतं. पुढे हळूहळू या पद्धतीला गुंटूर पद्धत म्हटलं जाऊ लागलं. त्यातून गुंटर, गुंटूर आणि पुढे मराठीत गुंठा हा शब्द प्रचलित झाला. हाच गुंठा एक माप म्हणून रूढ झाला. त्यानंतर जेव्हा जेव्हा जमीन मोजायची वेळ आली तेव्हा लोक म्हणायचे गुंटूर पद्धतीने मोजा. गंमत म्हणजे गुंठा हे नाव आपलं वाटत असलं तरी ते खरं तर इंग्रजांकडून आलेलं आहे, पण ते आपल्या बोलीत इतकं मिसळलं की आता ते पूर्णपणे देशी वाटतं. एकूणच गुंठा म्हणजे फक्त मोजमाप नाही, तर त्यामागं हा इतिहास देखील आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रज भारतातून गडगंज संपत्ती घेऊन निघून गेले. त्यापाठोपाठ गुंटूर साहेबही गेले, पण त्यांचं नाव आजही आपल्या plot वर अडकून पडलंय. आशा करतो की जमिनीच्या तुकड्याला गुंठा नाव कसं पडलं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या मराठी भाषेत ज्ञान मिळवत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.